नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील सदाशिवनगर येथे आहोत. या ठिकाणी सदाशिवनगरच्या नागरिकांच्या काय समस्या आहेत, ST संदर्भात सदाशिवनगर आंदोलनाच्या नागरिकांच्या काय काय समस्या आहेत त्या आपण जाणून घेऊया. आपल्याबरोबर आहेत सदाशिवनगरचे प्रथम नागरिक सरपंच दोशी साहेब. साहेब, नमस्ते.
नमस्कार.
ज्या प्रकारे हा नॅशनल हायवे नंबर 965 इथून गेलेला आहे, परंतु आम्हाला कळलं की जे अकलूज आगाराच्या काही गाड्या इथं थांबतात, परंतु इतर आगाराच्या गाड्या थांबत नाही. काय नागरिकांच्या काय काय अडचणी आहेत?
काय आहे, आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने ST महामंडळाच्या अकलूजच्या डेपोला असू द्या, पंढरपूर डेपोला असू द्या, सांगोला डेपोला असू द्या, आम्ही पत्रव्यवहार केलेला होता की सकाळची विद्यार्थ्यांना नातवत्याला जायला किंवा अकलूला जायला वाहनं आपली ST वरनं पुलावनं जाते, म्हणजे आपल्या सर्वे नंबरच्या रोडनं, सर्व्हिस रोडनं जात नाही. त्याबद्दल आम्ही प्रत्येक वेळेस त्यांना तक्रार देऊन देखील त्यांनी आमचं विद्यार्थ्यांचं काय कसं होतं, पण जे एखादं इमर्जन्सी असतं, कुणाचं काय झालेलं असतं, कुणाचं मयत झालेलं असतं, एखाद्याला पुण्याला जायचं, अपरात्री पुण्याला येणाऱ्यांना देखील सदाशिवनगरपासून 1 किलोमीटर अंतरावर लांब उभं राहिलं ST उभा करते, ती ST service रस्त्याने जात नाही. त्यासाठी आम्ही प्रत्येक वेळेस त्यांच्याशी पत्रव्यवहार केला, पण त्यांनी अजून काय त्याची दखल घेतलेली नाही. तर ह्या त्यांच्या गोष्टीसाठी सदाशिवनगरमधील सर्व नागरिक एवढे तीव्र नाराज आहेत. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही सदाशिवनगरच्या वतीने रस्ता रोकोचं आंदोलन करणार आहे आणि जर तेवढ्यावर जर नाही झालं तर मग त्याच्यावर एक पुढचे परिणाम आम्ही त्यांच्यावर सोडणार आहे, कारण आम्ही काही बोलू शकणार नाही, कारण जमावापुढं सरपंच असू द्या, उपसरपंच असू द्या किंवा अधिकारी असू द्या, कोणच काही करू शकत नाही ना.
नक्की सरपंच हे आहेत सदाशिव नगरचे प्रथम नागरिक. यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. प्रथम नागरिक जर ह्या भावना आणि हळहळ व्यक्त करत असेल तर सर्वसामान्य जनतेनं काय घ्यायचं? STवर जर आपण पाठीमागं पुढे बघितलं तर लिहिलेलं असतं प्रवाशांच्या सेवेसाठी, परंतु ही ST प्रवाशांच्या सर्वसामान्यांच्या सेवेसाठी आहे का, हा सदाशिवनगरकरांनी इथं प्रश्न उपस्थित केलेला आहे. या ठिकाणी आपल्याबरोबर दुसरे शिक्षक आहेत, त्यांचे स्वतः त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते सर.
आमच्याविषयी समस्या आहेत मुलांना शनिवार रविवार सुट्टी असते. सुट्टी दिवशी त्या तालुक्यातून स्वारगेटला बसतात. स्वारगेटहून संध्याकाळी पर्यंत या राज्यात 12 वाजता पुणे पंढरपूर हायवे रोड आहे आणि ब्रिज झाल्यापासून सर्व एसट्यावरून जातात आणि आमच्या घरच्यांना जवळजवळ ST स्टँडपासून 1 किलोमीटर पलीकडे उतरवतात. तिथून रातच्या संध्याकाळच्या 12-1 वाजता आम्हाला तिथं आणायला जावं लागतं. लेडीज एकटी असते, उद्या काय झालं त्याला जबाबदार कोण आहे?
म्हणजे ST महामंडळ किंवा STतले कर्मचारी, ST कुणासाठी आहे? समाजासाठी आहे किंवा काही ST ड्रायव्हरचे कंडक्टर ड्रायव्हर लोकांसाठी, कुणासाठी ST, असं प्रश्न आहे.
नक्की सर, या ठिकाणी सरांच्या मिसेस ह्या पुणे येथे सर्व्हिस करतात आणि ते आठवड्यातून एकदा घरी येतात, परंतु संध्याकाळचं आल्यानंतर मूळ जो स्टॉप आहे तिथं ST न थांबता 1 किलोमीटर दूर थांबते. आणि महाराष्ट्र सरकार गप्पा मारतंय की महिला सक्षमीकरणाच्या, महिलांच्या प्रश्नासाठी आम्ही आग्रही आहे. सामोरे ज्या भविष्यात ज्या काय अडचणी उद्भवणार आहेत त्याला सामोरं न जायचं असेल तर ST असेल, पोलीस प्रशासन असेल आणि जे महिलांसाठी जे काम करणाऱ्या ज्या NGO सामाजिक संस्था आहेत त्यांनी खरं ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण खरंच महिला सक्षमीकरणासाठी काम करतोय का. जर एखाद्या भगिनीला जर प्रवास करत असताना अनोळख्या ठिकाणी, चुकीच्या ठिकाणी जर ST थांबत असेल आणि उतरत असेल तर ही बाब अतिशय गंभीर आहे. माझं आव्हान आहे सोलापूर आगार प्रमुख, मग ते सांगोला आगार डेपो असेल, पंढरपूर असेल किंवा अकलूज असेल, या सर्व आगार व्यवस्थापकांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या नॅशनल हायवे 965ला ज्या वरून बसेस जातात त्या सर्व्हिस रोडवरून पण गेल्या पाहिजेत. आणि सदाशिवनगर नाही की सोलापूर जिल्ह्यातले जे काही 11 तालुके असतील बऱ्याच ठिकाणी हा प्रॉब्लेम आहे. प्रवाशांच्या सेवेसाठी ST आहे, परंतु खरंच प्रवाशांची सेवा ही ST करतेत का? बऱ्याच वेळा ज्येष्ठ नागरिकांना, विद्यार्थ्यांना, महिलांना खूप मोठ्या प्रसंगांना सामोरं जावं असतं. ST नेमून दिलेला जो स्टॉप आहे तिथं न थांबता अतिशय वेगवान गतीने ड्रायव्हर आणि कंडक्टर कधी कधी दोघे निघून गेलेले आपण बऱ्याच वेळा मला स्वतः बघायला मिळालं. तर आपण यागार व्यवस्थापनांना आवाहन करू की त्यांच्या नियमामध्ये, त्यांच्या टाइम टेबलमध्ये, त्यांच्या समयामध्ये बदल करून लोकांसाठी ST आहे का? खरं तर आता सरांनी वगैरे प्रश्न उपस्थित केला आहे, परंतु माझं आव्हान आहे अकलूज आगार प्रमुख जे शिंदे साहेब त्यांनी पुढाकार घ्यावा आणि माळशिरस तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना हा जो त्रास होतोय तो त्यांचा त्रास संपवावा. या ठिकाणी आपल्या बरोबर काही युवक पण आहेत. काय तुमच्या ST संदर्भात काय अडचण आहे?
आपण अकोला डिपो, पंढरपूर डिपो RPIच्या वतीनं दोन वेळा निवेदन पण दिलं यावेळी. ST महामंडळाच्या कुठल्याही अधिकाऱ्यांना आपली दखल घेतलेली नाही, त्यामुळे नाही दखल घेतली तर आपण RPIच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करणार. यापुढे काय घडेल त्याला आणि ST महामंडळ जबाबदार राहील, आम्ही गावाच्या वतीनं सांगतो.
या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते RPIच्या वतीने सुद्धा बऱ्याच वेळा निवेदन दिलेले आहेत, परंतु त्या निवेदनाची दखल आगार प्रमुखांनी घेतलेली दिसत नाही. या ठिकाणी बाकीचे आपल्याबरोबर सदाशिवनगरचे भोंगळे सर आहेत, जे की ते पत्रकार आहेत. सर, तुम्ही सदाशिवनगरचे रहिवासी आहात, काय समस्या आहेत नक्की ते?
महत्वाची समस्या म्हणजे ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही अकलूज आगाराला पत्र दिलं तेव्हा एसट्या सगळ्या वरनं जाते, ती खाली जनता तशीच राहते. या आता रात्री एक अशी घटना घडली की एक महिला, त्यांना मुंबईला जायचं होतं, 4 तास वाट बघितली, शेवटी इथून गाडीवर नात्यापुत्याला नेलं, तिथं गाडी धावली. त्या गाडी ड्रायव्हरला विचारलं गेलं की बाबा तू गाडी का खालनं आणली नाही, तर ती उर्मट भाषेत उत्तर द्यायला लागला त्या महिलेला आणि त्या महिलेबरोबर गेलेल्या त्यांच्या मुलाला. तर गाडी तर पूर्ण मोकळीच होती, त्या गाडीमध्ये माणसंच नव्हती, चार चार माणसं त्या गाडीत होती. मग जर गाडी सांगोल्यावरनं मुंबईला जात असेल मोकळी, तर महामंडळ कशाला तोट्यात? तर ह्या गोष्टीची दखल घेत, समजा शाळा सुटली, मुलांना जायला गाडी येत नाही, विद्यार्थी परीक्षेच्या काळात सुद्धा एका विद्यार्थ्याला इथनं आम्हाला मोटरसायकलवर माळशिरसला नेऊन पोहोचवावं लागलं. महिला पूर्ण रस्त्यालाच उभा असते त्या आणि गाड्या सगळ्या वरनं चाललेल्या असते त्या. तर याची दखल जर नाही घेतली, रात्री जी नात्यापुत्यामध्ये गेली त्यात ती ड्रायव्हर कंडक्टर सुद्धा उर्मट बोलते, त्या ऑफिसला सुद्धा तक्रार दिली गेली. वारंवार नातेपुते डिपो, अकलूज डेपो, माळशिरस डेपोला फोन केला जातो, पण त्याची दखल घेतली जात नाही. तर आम्ही ग्रामस्थ गावाच्या वतीनं पूर्ण तीव्र आंदोलन रस्ता रोकोचं केलं जाणार आहे, की जेणेकरून कुणी किती जरी समजवायचा प्रयत्न केला तरी दिवसभर गाड्या अडवून ठेवल्या जाणार आहे. त्याची दखल जर नाही घेतली ST महामंडळानं तर मोठं आंदोलन उभा केलं जाणार आहे, याची दखल घ्यावी.
नक्की सर, धन्यवाद. या ठिकाणी तर हे सगळे होते सदाशिवनगरचे ग्रामस्थ, जे आगार व्यवस्थापक आहेत. शिंदे सरांना आव्हान आहे की आपण या बाबीमध्ये लीड घेऊन सदाशिवनगरकरांना आंदोलन करायची वेळ येऊ द्यायची का नाही हे आपण आपल्या माध्यमातून, मग ते नातेपुतेचा आगार असेल किंवा इतर आगार असतील, यांना संबंधित पत्रव्यवहार करून सदाशिवनगरकरांच्या ह्या ज्या समस्या आहेत ST संदर्भातच्या ह्या नाहीशा कराव्या. तोपर्यंत Talk18 मराठीसह अण्णा भोसले, सदाशिवनगर.